करायची त्यांना काम आहे. त्यांना तुमची डीपीडीसी महत्वाची का त्यांचं काम महत्वाचं? तुम्हीच आता ओळखा. त्याच्यामध्ये गिरीश बापट यांच्यावर चांगलेच ताशेरे ओढले, शिवाय त्यांनी बहाल केलेला स्वस्त धान्य दुकानाचा परवाना देखील रद्द केला. मध्ये त्यांनी डाळीमध्ये भ्रष्टाचार केला. मध्ये काही पण म्हणजे काही न सांगितलेलं महिला मी सांगत नाही काय बोलले ते. अक्षरशः काय आपण बोलतो काय करतो काही त्यांना तारतम्य नाही. आज या भाजप शिवसेनेच्या सरकारच्या काळात वाचार विळांची अशी का पलटण निर्माण झाली. मध्ये तर एक भाजपचे नेते म्हणले विष्णूचे दहा अवतार झालेले आहेत, परंतु अकरावा अवतार नरेंद्र मोदींच्या रूपाने आलेला आहे. विष्णूचा अकरावा अवतार बघा आता, ही यांचं सगळं चाललंय. आणि पैसा पैशातून सत्ता. मध्ये तर तुमचे ते गिरीश महाजन म्हणले आता बारामतीलाच येतो, ये बारामतीला दाखवतो बारामती. बारामती काय अशी तशी आहे काय? पन्नास वर्ष लोक आम्हाला निवडून देत आहेत, पन्नास वर्ष. साहेब तेवीस वर्ष निवडून आले, मी सत्तावीस वर्ष निवडून आले आणि पुढे येणार. हे जवळीक आहे, लोकांची आपलेपणाची भावना आहे. उगीच इथं काहीतरी केल्यानंतर उचलली जीभ लावली टाळ्याला, या पद्धतीनं काम चाललंय. अहो त्या जनता दलाचे जेएसडीचे आमदार शिवलिंगा गौडा यांनी काय सांगितलं? ते म्हणले आमच्या पक्षाच्या एका आमदाराला कर्नाटकमध्ये जनता दल एस आणि काँग्रेसचं सरकार पाडण्याच्या करता एका आमदाराला साठ कोटी आणि मंत्रिपदाची ऑफर दिली. अजित पवार म्हणत नाही, जेडीएसचे आमदार शिवलिंगा गौडा यांनी सांगितलं. काय चाललंय? साठ कोटी रुपये एक आमदार फोडायला. जळगावकरांनो दहा आमदार फोडायचे म्हणले तर सहाशे कोटी कुठं आला पैसा? तुम्ही कॅशलेस व्यवहार केला, नोटाबंदी केली, हजार पाचशेच्या नोटा काढून टाकल्या. साठ कोटी कुणी त्याला चेक देणार आहे का? नाही देणार, म्हणजे रोख पैसे देणार. मग हा पैसा आला कुठनं? चौकीदारांनी सांगितलं पाहिजे. अहो विजय मल्ल्या, नीरव मोदी, मेहुल चोक्सी.